नमस्कार मंडळी, आज एक छान शब्द वाचला आणि त्या शब्दावरून लिहावंसं वाटलं. शब्द तसा साधा आहे, पासवर्ड. तसा हा शब्द नित्य परिचयाचा झाला आहे. तो आपल्या दैनंदिन व्यवहाराचा अविभाज्य भाग झाला आहे. आपण संगणकावर काम करतो, बँकेमध्ये जातो किंवा अगदी साधे वाण्याच्या दुकानात जरी गेलो किंवा अगदी भाजीवाल्यापाशी, फुलवाल्यापाशी जरी गेलो तरी आपण त्या पासवर्डनी व्यवहार करू तेव्हाच तो व्यवहार होतो. म्हणजे आपला स्मार्टफोन सुरू करण्यापूर्वीसुद्धा आपण अनाकलनीय रेषा, आकृत्या, नावं, खुणा नाहीतर नंबर्स असं काहीतरी टाईप केल्याशिवाय आपल्या हातातलं ते यंत्र चालू होत नाही, व्यवहार पूर्ण करता येत नाही. या पासवर्डनी माझ्या डोक्यात वेगळीच गूढ संकल्पनेची एक किटकिट किंवा टकटक सुरू केली. गर्भात असणारा जीव त्याला जगात येण्यापूर्वी कोणतीच कल्पना नसते की नक्की मी कोठे आहे, काय करतो आहे, कशासाठी येथे अडकलो आहे, आता बाहेर कसा पडू, यातून बाहेर पडण्याचा पासवर्ड कोणता. कोहम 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 करत तो सर्वत्र शोधत राहतो. आणि आता पासवर्ड जर मला दिला कोणी तर मग मी तो सोहम सोहम म्हणत माझ्या स्मरणात ठेवून या नवीन जागेत किंवा जगात प्रवेश करीन असा अश्युरन्स मनातल्या मनात त्याला देतो. आणि मग भगवंताच्या या भल्या मोठ्या थोरल्या संगणकीय विश्वात तो प्रवेश करतो. बघा बरं, प्रत्येक व्यक्ती एक मोठी संगणकीय असेंब्ली आहे. कारण प्रत्येकाचा देह, प्रत्येकाची देहबोली, चेहरा, आचार, विचार, शब्द, प्रत्येकाचे डेटा कलेक्शन फार वेगवेगळं, त्याचा वापर, त्याचं असलेलं नातं, कनेक्शन हे काही औरच. बरं तर बरं, प्रत्येकाचं स्वतःचं वेगळं स्टेशन, स्वतःची स्वतंत्र संगणकं आणि प्रत्येक व्यक्तीनुरूप निर्माण होणारं त्या संगणकांचं जाळंसुद्धा वेगळं. पण करता करविता मात्र तो मात्र मेन सर्व्हर तसाचा तसा. कारण तुम्ही कितीही संगणकीय पद्धतीने जगात वागलात तरीसुद्धा मेन कर्माचा जो डेटा आहे तो कलेक्ट त्या मेन सर्व्हरवरच होतो. मग तेथूनच पुढच्या जन्माचं आउटपुट तयार होतं. ही सारी संगणकीय भाषा वाटत असली तरी यातच कर्माचा सिद्धांत जोडलेला आहे, हे आपण लक्षात घेऊया.
माणसाच्या मेंदूवर अजूनही शोध चालू आहे. नक्की कशा पद्धतीनं याचं कार्य चालू असतं याचा शोध आणि बोध घेण्याचा प्रयत्न शास्त्रज्ञ, विचारवंत करतच असतात. पण प्रश्न उरतो, या ज्ञानाच्या संगणकाचा पासवर्ड कोणता आहे ज्यामुळे तुम्हाला लौकिकातले दरवाजे किंवा कुलूपं उघडतातच, पण पारलौकिकातले सुद्धा मार्ग मोकळे होतात. काय आहे? संसारातील व्यवहार असो, कर्म असो वा परमार्थाच्या मार्गात जाण्यासाठी आपल्याला आपल्याकडे पासवर्डच आवश्यक आहे. गर्भात असतानाच पासवर्ड घेऊन आलेला माणूस आयत्या वेळी पासवर्ड विसरतो आणि मग त्याचा शोध चालू होतो ज्याच्या त्याच्याकडे. मला दोन्ही मार्गामध्ये जायचं आहे, पण त्या दोन्ही मार्गावर चालणारा मला एकच पासवर्ड हवा आहे. म्हणजेच मला प्रपंचही करायचा आहे आणि मला परमार्थ देखील साधायचा आहे. मग वाचनातून, शोधातून सत्कर्माची साथ मिळाली तर ती पासवर्ड देणारी व्यक्ती किंवा आपण मास्टर की म्हणू, ती मास्टर की देणारा मास्टर अर्थातच आपले गुरु आपल्याला भेटतात किंवा भेटावे याचे कारण भेट झाल्याशिवाय आपल्याला आपल्याकडेच असलेला पासवर्ड कळत नाही. गुरुमुखातून आलेला अनुग्रह, गुरुमुखातून झालेला अनुग्रह, त्यांचा मंत्र, त्यांचे नाम हाच आपल्या जीवनाला यशस्वीतेकडे सरकवणारा, वाटचाल करणारा, हात धरून नेणारा पासवर्ड आहे. भगवंतानी तर पासवर्ड अगदी समोर ठेवला आहे. आपण मात्र वेगवेगळ्या ब्रँडच्या किल्ल्या वापरतो आणि संचिताची संगणकीय पेटी उघडण्याचा प्रयत्न करतो, पण ती तशी मोकळी होणार नाही. तिच्यासाठी तिच्यावर साचलेल्या अज्ञानाच्या कव्हरला बाहेर काढण्यासाठी फक्त रामनामाची किल्ली चालते. श्रीराम जय राम जय जय राम किंवा आता श्री स्वामी समर्थ. अगदी सोपा पासवर्ड दिलाय संतांनी आपल्याला किंवा गोंदवलेकर महाराजांनी तर सगळ्यांना मुक्त हस्ते या पासवर्डचं वाटपच केलेलं आहे. आणि अजूनही हजारो संख्येने प्रत्येकजण चैतन्यांच्या उंबऱ्यावर डोकं टेकून हाच तर पासवर्ड घेऊन येतात. फक्त काय होतं, समोर असूनसुद्धा आपण त्याचा अंगीकार करत नाही आणि मग परमार्थ साधला नाही, प्रपंच संपला नाही अशी समजूत करून जगतो. मित्रांनो, हा पासवर्ड आपल्या जीवनात आणा, त्याचा वापर करा आणि अनुभव घ्या. आपल्यालाच आपल्या संसाराचं चित्र बदललेलं आहे असं दिसायला लागेल.
कारण कसलीच चिंता राहणार नाही. न उलगडलेला परमार्थातल्या कोड्याची किंवा संसारातल्या प्रश्नांची काही किंमतच उरणार नाही. कारण जिथे अडेल तिथे हा पासवर्ड घ्यायचा की प्रश्न सुटणार आहे. मी तर संकल्प केला आहे मित्रांनो की मी सकाळ झाल्यापासून पाठटेकेपर्यंत जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी हा पासवर्ड वापरीन. तुम्हीसुद्धा प्रयत्न करा. तुम्हाला तुमचे सगळे आत्मज्ञानाचे अडलेले कडीकोंडे हळूहळू निसटून पडतील आणि ब्रह्माचा सुद्धा, परब्रह्माचा दरवाजासुद्धा तुम्हाला सताड उघडा असल्याचं भासेल, दिसायला लागेल. तेव्हा आपण एकमुखाने बोलूया आपला पासवर्ड श्रीराम जय राम जय जय राम, श्री स्वामी समर्थ.